नम नमस्कार, मी चिपळूण व्यापारी महासंघटनेचा सचिव उदय होतारी. ह्या ज्या बार असोसिएशन आणि हॉटेल यांनी जो आज जो बंद पुकारलेला आहे, त्या बंदला आपण चिपळूणातून एकतीस संघटनांचा पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. परंतु आज आमचे सर्व दुकानं आमची चालू राहणार आहेत. परंतु हा जो का शासनाने एकंदर बार असोसिएशन आणि मद्य विक्रीवर जो अतिभयानक असा वाढवलेला जो कर आहे, त्याच्या विरोधात या लोकांनी जो काही बंद पुकारलेला आहे, त्या बंदला आमचा पाठिंबा आहे. याचं कारण की त्याच्यावर असणारे जे संलग्न इतर छोटे छोटे व्यापार जे आहेत, ते व्यापारसुद्धा ह्याला मोडकळीस येणार आहेत. त्यामुळे आमची शासनाला विनंती आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कर लादून जर स्वस्त नशा आपल्याला कुठे कशी होईल, तर त्या दृष्टीने लोक वळू नयेत आणि ह्याच्यामुळं आपण करायला जातो एक आणि त्याचा परिणाम गंभीर असा काहीतरी होईल आणि छोटे छोटे व्यापारसुद्धा याच्यामध्ये मोडकळीला येतील. म्हणून चिपळूण व्यापारी महासंघटना ही बार असोसिएशन हॉटेल व्यावसायिकांच्या केलेल्या बंदला आम्ही पाठिंबा दर्शवतो. धन्यवाद.
नमस्कार, आम्ही इथे चिपळूण तालुका beer bar permit room hotel association मार्फत साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. निवेदन देण्याचं कारण असंच की साधारण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज दिवसभर beer bar permit room hotel association हे आहारच्या माध्यमाखाली पूर्ण दिवसभर बंद राहणार आहे. तर आम्ही रत्नागिरी असोसिएशनच्या मार्फत चिपळूण तालुक्याने याला भरभरून पाठिंबा दिलेला आहे. पाठिंबा देण्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आमच्यावर एक प्रकारे अन्याय सरकारने केलेला आहे. आमच्याकडे सलग तीन वेळा आमच्यावर आघात झालेत. पहिल्यांदा आमचा जो वॅट होता पाच टक्के, तो वॅट दहा टक्के झाला. रिन्युअल फी आमची दरवेळेला दहा टक्के वाढ व्हायची, ती साधारण आता यावेळेला पंधरा टक्के वाढ झाले. आणि आता जो लिकरवरचा टॅक्स आहे तो जो करार आहे तो साधारण साठ टक्क्याने वाढवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे होतं असं की आमच्याकडे परमिट रूममध्ये येणारे जे ग्राहक आहेत त्यांची सर्वांची ते जे ग्राहक आहेत ते अनधिकृत मद्याकडे इनडायरेक्टली जाणार आहे. तर कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी कमी व्हाव्यात यासाठी आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलो होतो की जो वाढलेला जो कर आहे तो तुम्ही क कमी करावा आणि आम्हाला सर्व हॉटेल व्यावसायिकांना, परमिट रूम व्यावसायिकांना न्याय द्यावा.
ओके. गोंधळी. माझा व्यवसाय हॉटेल खाना खजाना या नावाने ग्रामीण भागामध्ये मी हा हॉटेलचा व्यवसाय करतो. त्या ठिकाणी माझा परमिट रूम पण आहे. सर्वसाधारणतः ही जी लिकर प्यायली जाते, ही हा जो वर्ग आहे हा मध्यम वर्ग आहे. साधारणतः दिवसाला तो पाचशे ते सहाशे रुपये कमवतो. त्याच्यातले एक दोनशे रुपये आपण एक आपल्या चैनीसाठी किंवा आपल्याला एक सवय जे लागलेली आहे तिकडं तो दोनशे रुपये किंवा दीडशे रुपयाच्या एक साधारणतः आपल्याला परवडेल ह्या दराने दारू घेतो आणि त्याच्यानंतर उरलेले पैसे आहेत तो घरी देतो. पण सरकारने ह्या सरकारने हे जे काय रेट वाढवलेले आहेत टॅक्सच्या माध्यमातून, त्यावेळेला ही दारू विक्री जी आम्हाला करावी लागणार आहे शासनाच्या अधीन राहून, ती नक्कीच त्याची एम आर पी वाढणार आहे. एम आर पी वाढल्यानंतर आम्ही त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा टॅक्सवर आम्ही ते वाढणार, जेणेकरून ते आमच्या इथले जे कामगार आहेत त्यांना पगार मिळाला पाहिजे, आमचा व्यवसाय चालला पाहिजे. पण हा जो वाढीव रेट येणाऱ्या जो सहाशे ते सातशे दिवसाला कमवणाऱ्या वर्गाला ज्यावेळेला तो हॉटेलमध्ये येईल तेव्हा तो त्याला भार सोसवणार नाही. तो पहिल्यांदा येईल आणि त्याच्यानंतर तो इतरत्र दारूची आपली कुठं सोय होईल या ठिकाणी तो शोध करेल. आणि हे जे शोध करतोय हे शोध त्यांना घातक आहेत. ते एक तर डुप्लिकेट दारूकडे वळणार, ते अनधिकृत जिथे दारू मिळते त्या ठिकाणी वळणार, जिथं काय दारू भट्ट्या आहेत म्हणजे मग गावठी असू दे किंवा गोव्याचे असू दे त्या ठिकाणी ते वळणार आणि ती दारू पिऊन शरीरासाठी हानिकारक असते. ह्यांनी बेरोजगारी तर वाढणार आहेत, पण सर्वसामान्य माणसांचा साधारणतः त्यांचं शरीर म्हणा किंवा त्यांचं जे स्वास्थ्य हे सुद्धा बिघडणार आहे. ते सरकारने नुसतं पैसे मिळावेत ह्याच्या मागं न जागता सर्वसामान्य मध्यम वर्ग आहे त्यालासुद्धा कुठेतरी त्यांनी डोळ्यासमोर ठेवावे असं मला वाटतं. धन्यवाद.